KARJAT तालुक्यातल्या पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील मौजे मोरेवाडी या आदिवासी वाडीमध्ये एका घरावरती सोसाट्याच्या वाऱ्यामुळे झाड पडल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये घराचं आणि वस्तूंचं नुकसान झालंय आणि एका वृद्ध महिलेला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली आहे. घरातली माणसं ही दुसऱ्या खोलीमध्ये असल्यामुळे सुदैवानं मोठा अनर्थ टळला आहे. सध्या सुरू असलेला पावसाळा पाहता या पडणाऱ्या सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आणि पावसामुळे KARJAT तालुक्यातल्या अतिदुर्गम आदिवासी भाग असलेल्या पाथरज ग्रामपंचायत हद्दीतील मौजे मोरेवाडी इथे राहणाऱ्या मंजुळा नावजी केवारी या वृद्ध महिलेच्या घरावर मोठं झाड पडल्याची घटना घडली. बाहेर जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह पडणाऱ्या पावसामुळे मोरेवाडीमधील सर्व आदिवासी बांधव हे आपापल्या घरात बसलेले होते. कुणी घराच्या बाहेर नव्हते. पण ह्या जोरदार सोसाट्याच्या वाऱ्यासह पडणाऱ्या पावसामुळे अचानक मंजुळा नावजी केवारी ह्या वृद्ध महिलेच्या घरावर झाड पडले. त्यामुळे घरातल्या वस्तूंचंही मोठं नुकसान झालंय. तर घरावरती झाड पडलंय त्या ठिकाणी मंजुळा केवारी ह्या वृद्ध महिला होत्या, त्यामुळे त्यांना दुखापत झाल्याचं बोललं जातंय. तर घरातील इतर माणसं ही दुसऱ्या खोलीत होती, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. तरी झाड पडून घराचं आणि घराच्या वस्तूंचं झालेलं नुकसान भरपाई मिळण्यासंदर्भात शासन आणि प्रशासन स्तरावरनं पंचनामा करण्यात यावा अशी मागणी नुकरा नुकसानग्रस्त मंजुळा केवारी या महिलेसह आदिवासी बांधवांकडून करण्यात येते.